पुढची एक मोठी बातमी, मुसळधार पावसानं ठाण्यामध्ये वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. तीन हात नाक्यापासून आनंदनगर टोल नाकाच्या दरम्यान ही वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. पावसातून वाट काढत नागरिकांना कामावरती जाण्यासाठी वाट काढावी लागते.
Mumbai उपनगरासह ठाण्यात सुद्धा मध्यरात्रीपासून अधूनमधून मुसळधार पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. सध्या मी ठाण्याच्या तीन हात नाका परिसरात आहे आणि इथे सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे. मुसळधार पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे तीन हात नाका ब्रिज, त्यानंतर पुढचा जो आहे तो kopri bridge आणि त्यानंतर anandnagar toll naka या सगळ्या दरम्यान काही ठिकाणी वाहतूक कोंडी पाहायला मिळते, तर काही ठिकाणी या सगळ्या ही सगळी वाहनं आहेत ती संथ गतीने पुढे जाताना आपण पाहतोय. मुसळधार पाऊस आहे आणि हवामान विभागाने सुद्धा orange alert दिलेला आहे आणि त्यामुळेच अधूनमधून मुसळधार पाऊस ठाण्यामध्ये कोसळताना पाहायला मिळेल. काही ठिकाणी संथ गतीनं या सगळी जी वाहनं आहेत ती पुढे मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन विनय राजभर, समी वेदांत नेब, ABP Majha, Thane.
तर मुसळधार पावसामुळे ठाण्यामध्ये ही वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. तीन हात नाक्यापासून anandnagar toll naka या दरम्यान ही संथ गतीनं वाहतूक सुरू आहे. कामावरती जाणाऱ्या नागरिकांना याचमधून वाट काढावी लागते. आपण बघतोय घोडबंदर रस्त्यावरती सुद्धा मुसळधार पावसामुळे हे पाणी साचतंय, वाहतूक कोंडी झाली आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुद्धा सध्या सुरू आहेत.